आता I S Pooja Khedkar यांच्याविषयी एक मोठी बातमी हाती येते. पूजा खेडकर यांचं निवेदन आणि जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे अहवाल गुरुवारपर्यंत सामान्य प्रशासन विभागाला पाठवा. राज्य सरकारने अशा पद्धतीने आयुक्तांना आदेश दिलेले आहेत. विभागीय आयुक्त चंद्रकांत पुंडलुकवार गुरुवारपर्यंत आता अहवाल सादर करणार आहेत. राज्य सरकारच्या पूजा खेडकर यांच्या कारवाईनंतर सामान्य प्रशासन विभागानं केंद्रानं नेमलेल्या समितीला आता हा अहवाल देणार असल्याचं कळतंय. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांच्याकडनं. सचिन, आपण पाहतोय आता राज्य सरकारनं विभागीय आयुक्तांना आदेश दिलेले आहेत, यामध्ये नेमकं राज्य सरकारनं काय म्हटलंय?
नक्कीच आपण पाहतोय की I A S अधिकारी पूजा खेडकर प्रकरणात रोज नवीन एक एक प्रकरण समोर येत असताना आता राज्य सरकारकडे विभागीय आयुक्तांना आदेश सादर करण्याचे आवाहन जे आहे ते दिलेलं आहे. पूजा खेडकर निवेदन आणि जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांचा अहवाल जो आहे तो गुरुवारपर्यंत सामान्य प्रशासनाला विभागाला पाठवण्याचा खरं तर सरकार सांगितलेला आहे. आणि त्याच संदर्भात आता विभागीय आयुक्त पुण्याचे पुलकुंडवार काय तो अहवाल देतात ते पाहावं लागणार आहे, कारण यामध्ये विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांना गुरुवारपर्यंत हा अहवाल जो आहे तो सादर करण्यास सांगितलेला आहे. त्यामुळं राज्य सरकारच्या पूजा खेडकर वर केलेल्या कारवाईनंतर सामान्य प्रशासन विभाग हे आता केंद्राने नेमलेल्या समितीला अहवाल देणार आहे. त्यामुळे या अहवालाकडे आता लक्ष असेल. त्यामुळं एक कारवाई झाल्यानंतर आता दुसरी कारवाई अजून सामान्य प्रशासनाकडून काय होणार हे पाहावं लागणार आहे, कारण पूजा खेडकर प्रकरणामध्ये वेगवेगळे दररोज समोर प्रकरणे येत असताना आता सामान्य प्रशासनाने हा आपला अहवाल जो आहे तो राज्य सरकारला देणार आहे.
हम्म हम्म अगदी निश्चितच मुद्दा आपल्या लक्षात आलेला आहे सचिन. तर विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांना गुरुवारपर्यंत अहवाल सादर करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत.